पाकिटातील रहस्य, रोज नवीन पैसा येण्याचे गुपित. पहिला भाग, संकटग्रस्त जीवन. अमोल एक मध्यमवर्गीय तरुण होता. एका खाजगी कंपनीत नोकरीला होता, पण पगार मर्यादित असल्यामुळे महिनाअखेर कधीच पैसे शिल्लक राहत नव्हते. त्याच्या कुटुंबावरही मोठे आर्थिक ओझे होते. घरातील किराणा, मुलांच्या शाळेच्या फी, वीजबिल, औषधे या सर्व खर्चाने तो त्रस्त झाला होता. एके दिवशी अमोलच्या ऑफिसमध्ये त्याच्या सहकार्याशी चर्चा सुरू होती. तिथेच त्याच्या मित्राने त्याला सांगितले, जर तुझ्या पाकिटात एक विशिष्ट वस्तू ठेवलीस तर तुझ्या आयुष्यात रोज नव्या मार्गाने पैसा येऊ लागेल. अमोलला हे ऐकून उत्सुकता वाटली. तो मित्राच्या बोलण्यावर हसला, पण मनात मात्र विचार करू लागला, खरंच अशी कोणती वस्तू आहे का? दुसरा भाग, रहस्यमय वस्तूचा शोध. त्या रात्री अमोल झोपताना विचार करत राहिला. त्याने इंटरनेटवर वेगवेगळ्या उपायांबद्दल वाचले. नाणे, पाने, विशिष्ट मंत्र, वास्तुशास्त्र अशा अनेक गोष्टी त्याने पाहिल्या, पण त्याला समाधानकारक उत्तर मिळाले नाही. दुसऱ्या दिवशी तो आपल्या आजोबांकडे गेला. ते फार अनुभवी होते आणि आयुष्यभर अनेक कठीण प्रसंग हाताळले होते. अमोलने त्यांना संपूर्ण गोष्ट सांगितली. आजोबांनी हलक्या हसत त्याला एक जुनी वस्तू दिली, एक चांदीचे नाणे. हे नाणे तुझ्या पाकिटात ठेव, पण फक्त ठेवणे पुरेसे नाही. रोज याची योग्य पद्धतीने पूजा कर आणि प्रामाणिक कष्ट कर. मग बघ पैसा कसा आकर्षित होतो. तिसरा भाग, नाण्याचा चमत्कार. अमोलने नाणे आपल्या पाकिटात ठेवले आणि त्याच्या आजोबांनी सांगितल्याप्रमाणे नियम पाळू लागला. रोज सकाळी उठल्यावर नाण्यावर हळद कुंकू लावून त्याची पूजा करू लागला. त्याचसोबत त्याने मनापासून मेहनत सुरू ठेवली. पहिल्याच आठवड्यात त्याला कंपनीत एक नवा प्रोजेक्ट मिळाला, ज्यामुळे त्याला बोनस मिळाला. दुसऱ्या आठवड्यात त्याच्या एका जुन्या मित्राने त्याला एका व्यावसायिक संधीबद्दल सांगितले, जिथे तो गुंतवणूक न करता अतिरिक्त उत्पन्न मिळवू शकत होता. तिसऱ्या आठवड्यात त्याच्या एका नातेवाईकाने त्याला एक जुनी उधारी चुकती केली, जी त्याला पूर्ण विसरून गेली होती. अमोल आश्चर्यचकित झाला. त्याला समजले की नाणे हे फक्त एक निमित्त आहे, खरी गोष्ट आहे त्याच्या मनातील सकारात्मकता, मेहनत आणि विश्वास. चौथा भाग, पैसा आकर्षित करण्याचे गुपित. आता अमोल आर्थिकदृष्ट्या स्थिर झाला होता. तो प्रत्येकाला सांगू लागला की फक्त पाकिटात एखादी वस्तू ठेवून पैसा मिळत नाही, तर त्या वस्तूबद्दल असलेला आपला विश्वास आणि आपल्या कष्टांवर असलेली श्रद्धा आपल्याला पुढे घेऊन जाते. तो लोकांना सांगायचा, जर तुम्हाला रोज नव्या मार्गाने पैसा मिळवायचा असेल तर फक्त एक वस्तू नाही, तर योग्य दृष्टिकोन आणि मेहनतही आवश्यक आहे. सकारात्मक विचार, कृतज्ञता आणि प्रयत्न हेच खरे गुपित आहे. समाप्त.